AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
पुष्परत्न साहित्य समूह नाशिक, गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आणि Image International Online Research Centre Bharat यांच्या संयुक्त विद्यमानाने आंतरराष्ट्रीय पुरस्कार सोहळा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काठमांडू, नेपाळ येथील त्रिभुवन विद्यापीठामध्ये पार पडला. कार्यक्रमात नेपाळ देशाचे पहिले उपराष्ट्रपती प्रेमानंद झा, गांधी पीस फाउंडेशन नेपाळचे अध्यक्ष लाल बहादूर राणा, विश्व फेडरेशन नेपाळचे संस्थापक लामा घ्यानचो Rinpoche, Chandrakumar Sharma, Image International Online Research Centre भारताचे अध्यक्ष बी एन खरात आदी मान्यवरांच्या हस्ते अहेरी येथील सुशीला भगत यांना आंतरराष्ट्रीय मानवता पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक डॉक्टर आनंद आहिरे यांनी केले. संचालन मनीषा कापुरे यांनी केले.